बदलापूर येथील दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक शोषण करणाऱ्या अक्षय शिंदे या गुन्हेगाराला महाराष्ट्र पोलिसांनी एन्काऊंटर करून यमसदनी पाठवलंय. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक रोडच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, पेढे वाटून, फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र पोलिसांचं अभिनंदन घोषणा देण्यात आल्या. यावेळी नाशिक रोड विभाग अध्यक्ष प्रकाश बंटी कोरडे, मनसे जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाणे, नाशिक शहर संघटक नितीन पंडित, नाशिक शहर पदाधिकारी धरम गोविंद, दत्ता कोठुळे, रोहन देशपांडे, नितीन धानापुणे, शशिकांत चौधरी, उमेश भोई, दीपक बोराडे, भाऊसाहेब ठाकरे, आदित्य कुलकर्णी, मयूर रत्नपारखी, वैभव शिंदे, विजय सूर्यवंशी, महिला आघाडी भानुमती आहिरे, मीरा आवारे, प्रियंका पटेल, विशाल हाडा, सोमेश शर्मा, संदीप रानशेवरे, राजेंद्र कल्याणी, किशोर मनोहर आदी उपस्थित होते.
पालघरमधला जो आरोपी होता अक्षय शिंदे, ज्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या चिमुकल्या मुलींवरती लैंगिक शोषण करून अत्याचार केला होता, त्याचा एन्काउंटर झाला आणि ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर या देशामध्ये एक आनंदाची बातमी आहे. काही लोक या विषयी संशय व्यक्त करतायत, विविध प्रश्न विचारतील, परंतु त्यांना आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एकच सांगायचं आहे की तुम्ही त्या आरोपीच्या बाजूने आहात की महाराष्ट्र पोलिसांच्या बाजूने आहात. आणि महाराष्ट्र पोलिसांनी ही जी काही कामगिरी केली ही गौरवास्पद कामगिरी आहे. गौरवशाली भारत पुढे नेण्यासाठी अत्यंत आवश्यक अशी कामगिरी होती आणि ज्या पोलिसांना यामध्ये दुखापत झाली त्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना याबद्दल चिंता व्यक्त करते आणि त्यांना लवकर बरं वाटावं अशी देखील अपेक्षा व्यक्त करते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की शिर्या कायदा झाला पाहिजे. यापुढे जर या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जर अशा घटना घडल्या, महिलांच्या बाबत जर कुठला अत्याचार झाला, त्यांचा चौरंग केल्याशिवाय शांत बसू नका, हीच एक, एक, एक इच्छा व्यक्त करतो आणि सगळ्या महाराष्ट्र पोलिसांचे संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो.